झारखंडमधील दारू घोटाळ्यामुळे गोत्यात आलेल्या व्यक्तीला एसीबीनं अटक केली आहे आणि या व्यक्तीचं थेट कनेक्शन महाराष्ट्रापर्यंत आहे. शिंदे पिता-पुत्र अर्थात eknathshinde आणि shrikantshindeenच्या अत्यंत जवळच्या अशा या व्यक्तीला झारखंडमध्ये जरी दारू घोटाळ्यात अटक करण्यात आलेली असली तरी या निमित्ताने याच व्यक्तीचं महाराष्ट्रातील आठशे कोटींचं रुग्णवाहिका घोटाळा प्रकरण पुन्हा एकदा चांगलंच चर्चेत आलंय. विशेष म्हणजे यामुळे शिंदे पिता-पुत्र अडचणीत येणार आहेत. काय आहे प्रकरण? shivsena उबाठा पक्षाचे नेते संजय राऊत यांनी याबद्दल काय गंभीर आरोप केले आहेत तेच आपण या व्हिडिओत पाहूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सर्वप्रथम महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. झालंय असं की झारखंडमधील दारू घोटाळ्यात सुमित फॅसिलिटीचे संचालक अमित साळुंखे यांना लाचलुचपत पथकानं रांचीमध्ये अटक केली आहे आणि याच अमित साळुंखेंचा उल्लेख करत राऊत यांनी आज शिंदे पितापुत्रांबाबत एक खळबळजनक दावा केलाय. साळुंखे हा महाराष्ट्रातील आठशे कोटींच्या रुग्णवाहिका घोटाळ्यामध्ये अडकलाय असं राऊत सांगतात. एकशे आठ नंबर रुग्णवाहिकांच्या संशयास्पद निविदा आणि घोटाळ्यांचं हे प्रकरण असून यामध्ये फक्त शंभर कोटींची रुग्णवाहिका निविदा ही थेट आठशे कोटींपर्यंत गेली आहे आणि या स्वरूपाचा आरोप आहे आणि याच प्रकरणामध्ये अमित साळुंखे अटकलेले आहेत. या रुग्णवाहिकांचं कंत्राट हे अमित साळुंखेंच्या सुमित फॅसिलिटीला देण्यात आलं होतं आणि हा वैद्यकीय क्षेत्रातील सर्वात मोठा घोटाळा असल्याचं राऊत सांगतात. पण मग आता यात शिंदे का अडकलेत? तर राऊत सांगतात की अमित साळुंखे हा shrikantshinde फाउंडेशनचा आर्थिक कणा आहे आणि या प्रकरणातील मोठ्या प्रमाणात जे काही सगळे पैसे आहेत ते शिंदेकडे वळवण्यात आले आहेत. संजय राऊत यांनी हा गंभीर आरोप केला आहे आणि या प्रकरणी शिंदेच्या चौकशीची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. राऊतांचं असं म्हणणं आहे की साळुंखेंना झालेली ही अटक ही अजिबातच साधी, सोपी किंवा सहज नाहीये. हे प्रकरण हे आता थेट ईडीकडे जाणार आहे आणि यातूनच सरकारला हे शोधायचंय की या पैशाला नेमके कुठे आणि कसे पाय फुटलेत आणि ते पैसे कुणाच्या खात्यामध्ये गेलेत. शिवाय हे धागेदोरे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत जोडले गेले आहेत असा दावा सुद्धा राऊत करतात. मुख्य म्हणजे राऊतांचं याबाबतचं सगळं असं निरीक्षण आहे की फडणवीसांना वरपासून खालपर्यंत आता मंत्रिमंडळाची साफसफाई करायची आहे. मंत्रिमंडळामध्ये कुणाला ठेवायचं किंवा कुणाला काढायचं, कुणाला वगळायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा जरी अधिकार असला तरी या सरकारचा जो रिमोट कंट्रोल आहे तो दिल्लीत म्हणजेच amitshah यांच्याकडे आणि म्हणूनच शिंदेंच्या निकटवर्तीयाला अडकवून त्याचं महाराष्ट्रातील घोटाळ्यांपर्यंतचं असलेलं हे प्रकरण बाहेर काढण्याचा भाजपचा मानस असल्याचं राऊत सांगतायत. मुख्यमंत्री फडणवीस दिल्लीत एका कार्यक्रमासाठी गेले, परंतु त्यांचा मुख्य हेतू हा मंत्रिमंडळामध्ये जे काही गोंधळाचं वातावरण आहे त्या संदर्भात मार्ग काढण्याचा होता असं राऊत सांगतात.
फडणवीस यांच्या नियंत्रणाबाहेर सध्या महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाचं सगळं प्रकरण गेलेलं आहे आणि या स्थितीवर मार्ग काढण्यासाठी ते दिल्लीतल्या वरिष्ठांना भेटल्याचं राऊत सांगतायत. घोटाळेबाज आणि वाचाळवीरांना आता मंत्रिमंडळामध्ये स्थान नाही अशा पद्धतीची तयारी सध्या फडणवीस करतायत आणि त्यामुळेच सध्या हे जे काही प्रकरण बाहेर काढण्याचं प्रमाण आहे ते वाढलेलं आहे. कुठेतरी महाराष्ट्राशी कनेक्शन असलेल्या अशा या छुप्या प्रकरणांचा छडा लावण्याचा प्रयत्न आता फडणवीस याचसाठी करत असल्याचं राऊत सांगतायत. आता राऊतांच्या या सगळ्या निरीक्षणाबाबत किंवा या सगळ्या आरोपांबाबत तुमचं नेमकं काय मत आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.